नमस्कार, मी सावित्री ज्योतिबा फुले. नायगाव माझं माहेर. खंडूजी नेवसे पाटलाची मी पोर. पाटलाची पोर होते म्या. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या बापाचा दबदबा होता. गावात काय बी प्रश्न निर्माण झाला की माझ्या बापाकडे यायची लोक आणि माझा बाप सगळ्या गावाचे प्रश्न सोडवायचा. कुण्या नाम्यानं बायको जरी नांदवली नाही तरी लोक आमच्या बापाकडे यायची. मग माझा बाप म्हणायचा, काय रे नाम्या, बायकोला नांदवत नाहीस म्हण. तवा नाव्या म्हणायचा, नाही जी, मी कुठं काय करतोय, मी कुठं काय म्हणतोय. मग नाम्या गपची बायकोला नांदवायला घेऊन जायचा. मी तवा लई लहान होते. मी समदाही डोळ्यानं बघायचे. मला असं वाटायचं मी बी मोठी होऊन असंच काहीतरी करावं, लोकांचे प्रश्न सोडवावं. मी लय लाडात कौतुकात वाढत होते. माझे सगळा हाट पुरा व्हायचा. माझ्या आईची बी मी लय लाडकी होते. माझी आई तर जात्यावर ओव्या गायला लागली की ओव्यामध्ये माझं नाव घ्यायची, लय लाड करायची. एका दिवशी आई मला बाजारला घेऊन गेली. आईच्या माग मागणं मागणं मी बाजारात फिरत होती. आई मला म्हणली, सावित्री तुला काय खायला घेऊन देऊ? तेव्हा मला जिलबी लय आवडायची. मी मला, आय मला जिलबी घेऊन दे. मग आईनं दिली की एवढी मोठी जिलबीचा पुडा घेऊन. तेव्हा पुड्यात जिलबी भेटायची. मी जिलबी खात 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 आईच्या मागणं बाजारात जात होते. आणि एकदम आला की गोरा साहेब समोर. या बया, आणि माझ्याकडे बघून म्हणला, हे बेबी, रस्त्यावरून जाताना असं काय बी खायचं नाही. या बया, मला काय बी समजना, ती काय बोलला मला काय कळी बी ना. पण माझ्या जिलबीच्या पुड्याकडे त्यानं असा हात केलता आणि असं असं केलतं. मला वाटलं जिलबी खाऊ नको म्हणतो या. दिला की पटकन फेकून. आणि शाण्या लेकरावानी गपचूप बसले. दिसते का नाही शाण्या लेकरावानी? हां. आणि तसा गोरासाहेब म्हणला, पोरगी हुशार दिसते, पुढे चालून मोठी होणार. मला लयच आनंद वाटला. मी विचार केला, माझा बाप बी मला हुशार म्हणतोय, माझी आई बी मला हुशार म्हणती, आणि आता ही गोरासाहेब बी मला हुशार म्हणतोय. मी खरंच हुशार आहे. तर असं लाडाकोडा दिसामासानं मी मोठी होत होती. नऊ वर्षाची झाली असेल मी. झालं की मग आईनं माझ्या बापाच्या मागं टुमणं सुरू केलं, पोरीचं लगीन करून द्याव, पोरीचं लगीन करून द्याव. आणि झालं. एका दिवशी धनकवडीच्या पाटलाची पोर सगुणाबाई आली की आमच्या घरी. म्हणली, गोविंदराव फुले ज्योतिबासाठी पोरगी बघायला लागल्यात आणि ज्योतिबाचं विचार बी लय चांगलं आहे. तर तेव्हा तुमच्या सावित्रीची आणि ज्योतिबाची जोडी लय झाक दिसल बघा. होय की, ह्या बाया म्हणला लय कळतंय बरं का, कुणाची जोडी कुणासंग झाक दिसल.
आणि या बया, बोला फुलाला पडली की गाठ. ज्योतिरावा संग माझं लगीन ठरलं. आमच्या नायगावच्या घरी हे मोठी माणसं आली पुण्याहून, सगळं वाडा भरला, हे असा मंडप टाकलेला, हे अशा माणसाच्या पंक्ती बसलेल्या आणि मी नवरी होऊन अशी बसलेली. गळ्यात मंगळसूत्र आलं, पायात जोडवी आली आणि मी अशी ठुमकत ठुमकत पुण्याच्या आमच्या ह्यांच्या घरी गेले की ज्योतिरावाच्या घरी. आणि बघते तर काय, ह्यांच्या घरात हे पुस्तकाचा ढिगारा, हे पुस्तकाचा ढिगारा, असा मोरून सगळीकडून पुस्तकाचा ढिगारा. आणि जेव्हा बघल तेव्हा हे पुस्तक वाचायला असायचं, जेव्हा बघल तेव्हा हे काहीतरी लिहत बसलेलं असायचं. मी म्हणलं, बया हे बाबा काय पुस्तकच खातोय बघ, काय पुस्तकच खातोय काय की. मी काय ध्यान द्यायची नाही, मी आपले माझ्या माझ्या कामात असायची आणि ह्यांचं हे आपले ह्यांच्या ह्यांच्या पुस्तकात असायची. बरं एका दिवशी ह्यांनी मला मारली की हाक. म्हणले, सावित्री. मी आता शी लटलट कापायला लागली. मी ऐकलं होतं नवरे बायकोला मारत्यात. मला वाटलं आता काय खरं नाही, काय चुकलं माझं, मला मारत्यात. पण तरी बी मी धाडस करून अशी गेली त्यांच्यासमोर. म्हणलं जी. तसं हे म्हणले, सावित्री, समाजात पोरी बाळींची लय वाईट वंगाळ अवस्था आहे. आपल्या बुकामध्ये काय लिहिले हे त्यांना समजलं पाहिजे. मी पुरुष आहे, त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही. तू स्त्री आहेस, तू शिक्षण घे, तू माझ्याकडून सगळं शिकून घे, पोरी बाळींना शिकाव. तसं मी म्हणलो, या बाया मला काय असलं जमणार नाही हा. दहा पंधरा भाकऱ्या काय सांगितल्या असत्या तर थाप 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 करून दिल्या असत्या. काय तर शेतातलं खुरपाय बिरपायचं काम सांगितलं असतं ते करून दिलं असतं. पण हे शिकवायचं शिकायचं हे काय आपल्याला जमायचं नाही बाबा. तसा त्यांचा आवाज वाढला. म्हटले, सावित्री तुला हे करावंच लागेल, प्रयत्न कर, सुरुवात कर, मी तुला शिकवीन, तू जाऊन त्या बायकांना शिकवायला पाहिजे. मी गप बसली. त्यांचा आवाज चढला होता, मी काय बोलली नाही. एका दिवशी आम्ही मग पेरायच्या कामाला शेताला गेलो. फातिमा शेख, सगुणाबाई, ज्योतिबा, मी असं मिळून आम्ही शेतावर गेलो. पेरायच्या कामात लागलो होतो. पेरायची कामं चालू चालू होती. ह्यांनी मला आवाज दिला, म्हणले सावित्री. मी घाबरले बाई, घाबरतच होते तरी मी गेले. म्हणलं जी. तशी त्यांनी मला पेरणीतला एक दाणा दाखवला आणि म्हणले, हा बघ, हा एक दाणा जेव्हा स्वतःला जमिनीत घाडून गाडून घेतो तेव्हा एका कणसाची निर्मिती होते. तसंच तुला आणि मला समाज सुधारण्यासाठी स्वतःला समाजकार्यात गाडून घेतलं पाहिजे, तेव्हा उद्याच्या चांगल्या समाजाची निर्मिती होईल. लय तळमळीनं बोलत होते, जीव तोडून बोलायचे. मी टुकूर टुकूर नुसती बघत राहायची. तेव्हा त्यांनी मला म्हणलं, ही जमीन माझी पाटी समज आणि ही माझ्या हातातली काठी माझी त्याच्यावरचं पेन्सिल समज. त्यांनी असं केलं, एक काठी घेतली, असं केलं, असं केलं, असं केलं. मला म्हणले, म्हण ह्याला अ, आणि चल काढ दरी घे काठी आणि काढ तू. आता त्यांचा आवाज चढलेला होता. मी घेतली काठी हातात, मला आता सांगते तसं ऐकायलाच पाहिजे. मी बी असं केलं, असं केलं, काय जमाना. परत दुसऱ्या दिवशी घे ती काठी, काढ अ, ते म्हणाले. मी पुन्हा इकडून फिरवलं, तिकडून फिरवलं, हम्म, काय जमाना. आठ दिवस लागले मला अ शिकायला, पण मी शिकली. मग हळूहळू मला अ लिहायला यायला लागलं, आ लिहायला यायला लागलं, उ लिहायला यायला लागलं, ई लिहायला यायला लागलं. मग मी हळूहळू सगळी बाराखडी शिकले, खडाखडा वाचायला शिकले, लिहायला शिकले. मग पुस्तकातली अक्षरं मला फुलावणी वाटायला लागली. मग पुस्तकातली अक्षरं मला मोत्यावणी वाटायला लागली. मग पुस्तकातली अक्षरं माझ्या संग बोलायला लागली. मग पुस्तकं मला लय जवळची वाटायला लागली. मग आमच्या ह्यांना बी लय मांदळ आनंद झाला. तेव्हा मग ह्यांनी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. हे घरी घरी घरोघरी जाऊन शिक्षणाचं महत्त्व लोकांना सांगायला लागले. पर तवाचा समाज, अव झोपलेल्याला जाग करता येते, पण झोपच सोंग घेतलेल्याला जाग करता येत नाही. तवाच्या समाजानं झोपच सोंग घेतलेलं होतं. पुरी बाळींना शिकू देत नव्हती, लय आचकाट इचकाट बोलत होती. पुरी बाळूंना बुकातलं काय समजूनी, त्यांनी काय पुढं जाऊनी, हेच तवाच्या लोकाचा समज होता. पण हे घरोघरी जाऊन जीव तोडून सांगायला लागली. तशी पहिल्या दिवशी शाळेत पाच पोरी आल्या. मी म्हणलं पाचच पोरी? हे म्हणलं सावित्री सुरुवात कर, प्रयत्न कर. मग मी शाळेला शाळेत पोरींना शिकवायला जायला लागली. पण समाज सुधारणा काही एवढी सोपी नसती. मी जशी शाळेत पोरींना शिकवायला जायला लागले, रस्त्याने लोक माझ्यावर दगड मारायला लागले, शेण घाण टाकायला लागली, खरकट पाणी टाकायला लागली. लय घाण वास यायचा.
मी म्हणलं जाईल, एक दोन दिवस चालल, चार दिवसानं बंद होईल. पण नाही, मी रोज शाळेला जायची. रोज शाळेत जाताना लोक माझ्या अंगावर शेणघाण टाकायची. शेवटी एक दिवस मी वैतागले. त्यांना म्हणलं, काय मी पाप करते? पोरींना शाळेत जाऊन शिकवते, काय मी चोरी करते? ही लोक माझ्या अंगावर अशी दगडं टाकतात, शेणघाण टाकतात, मी जायची नाही. तसा त्यांचा आवाज चढला. म्हणजे सावित्री, घेतलेला हातात वसा टाकायचा नाही, तुला पोरींना शिकवावंच लागेल, तुला हे समाजकार्य करावंच लागेल. म्हटले की तुझ्या अंगावरती शेणघाण टाकतात ना लोक, तर तू अजून एक साडी सोबत घेऊन जात जा. शाळेत गेल्यावरती साडी बदलून दुसरी साडी घालत जा, मुलींना शिकवत जा. मी म्हणलं बरं. मी सोबत एक साडी घेऊन जायला लागले. रस्त्याने जाताना लोक शेणघाण अंगावर टाकायचे, लय वास यायचा. शाळेत गेल्यावर मी पुन्हा साडी बदलायची आणि पोरींना शिकवायची. असंच चाललं होतं. पण एका दिवशी एकदा टिंगण उच्चा पुरा घाऱ्या डोळ्याचा आला की माझ्या समोर आणि मला म्हणला, सावित्री, हे शिक्षणाचं खूळ जर तू बंद केलं नाहीस तर तुझी अब्रू शाबूत राहणार नाही. असा मला राग आला सनसनून थाड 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 त्याच्या तोंडात दिली ठेवून. समधी लोक जमा झाली, बघायला लागली. म्हणली काय बाई आहे का भिताड आहे, बाई असून बाबाला मारायला लागली. मग तेव्हापासून माणसं मला भ्यायचं लागली, लपून लपून बघायला लागली मी कशी जाते शाळेत शिकवायला म्हणून. मग मी वाघिणीसारखी जायला लागले शाळेमध्ये. कोण मला काय त्रास देत नव्हतं तेव्हा. मग मग मी वाघिणीसारखी जायची शाळेत शिकवायला, पोरींना शिकवायची, घरी यायची. चांगलं चाललं होतं. पोरींची बी संख्या वाढली होती. पर ती जानवं घातलेली लोक तवाची, त्यांना लय माहिती कशी कुठं पिन करायची. एक थेरडं जानवं घातलेलं आलं की आमच्या सासऱ्याकडं घरला आणि म्हणतंय कसं, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमची सून आणि मुलगा धर्म बुडवायला निघालेत बरं, मुलींना शिकवतायत, धर्म बुडवतायत. त्यांनी जर हे खूळ बंद केलं नाही तर आम्ही तुम्हास वाळीत टाकू. हा, असंच लचकत होतं म्हातारडं चार ठिकाणी. विचार स्थिर नसलंय किंवा माणूस असं लचकतंय. झालं. मग आमचे सासरे वैतागले की समाजात राहायचं होतं शेवटी. त्यांनी आमच्या ज्योतिबांना हाक मारली, ज्योतिबा समोर ये, असा समोर ये माझ्या. आमचे हे आले. आमच्या सासऱ्यांचा आवाज चढला होता. ते म्हटले, माझ्या घरात राहून ही असली थेरं चालणार नाहीत. जे काय तुम्हाला समाजकार्य करायचंय ते घराच्या बाहेर चालतं व्हायचं आणि करायचं.
तसे आमचे हे लागले की तडा तडा निघून चालायला, एकटेच जायला लागलेत. मला आला राग, मी बी कना कना भांडले. कशासाठी भांडले माहित आहे काय? मला महागडी साडी पाहिजे, दागदागिना पाहिजे, शेती जमीन पाहिजे, ह्याच्यासाठी नाही भांडले. पोरी बाळींनो, तुमच्या शिक्षणात माझा बी वाटा पाहिजे म्हणून भांडले. तसं ते मला म्हणले, बघ सावित्री, तुला माझ्यासोबत यायचं असेल तर माझ्यासोबत चल, इथं राहून सासऱ्यांची सेवा करायची असेल तर तसं कर, तुझा मार्ग तुला मोकळा आहे. पण मला माहीत होतं त्यावेळेस पोरीबाळींच्या शिक्षणासाठी माझ्यासारखं धाडस करणारी बायकोनी मला दिसत नव्हती. मी त्यांच्यासोबत जाण्याचा मार्ग पत्करला. भर रन रन त्या उन्हात आम्ही दोघं हाय त्या कपड्यानिशी घराच्या बाहेर पडलो. कुठं जावं, काय करावं, काही कळत नव्हतं. आम्ही उन्हातून चालत होतो. तेवढ्यात त्यांचा एक मित्र भेटला, उस्मान शेख त्याचं नाव. उस्मान शेखनी आम्हाला त्याच्या घरी नेलं. तो म्हणाला आमच्या ज्योतिबांना, तू माझ्या भावासारखा आहेस, तुम्हाला काय करायचंय माझ्या घरात राहून करा. त्यावेळेस तो मुसलमान नव्हता, आम्ही हिंदू नव्हतो, तो एक माणूस होता, आम्ही माणसं होतो. आम्ही फक्त माणूस धर्म पाळला. त्यांच्या घरात राहून आमचं कार्य चालूच होतं. ही पुस्तकं लिहित होते. त्यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलं, ह्यांनी शेतकऱ्याचा आसूड पुस्तक लिहिलं, ह्यांनी ब्राह्मणाचा कसाब पुस्तक लिहिलं. आमचं कार्य चालूच होतं. पण हे विचारात पडले, म्हणाले, सावित्री एवढी पुस्तकं लिहून झाली, एवढं जीव तोडून बोलून झालं, पण लोकात काय मत परिवर्तन होत नाही. काय करावं, कसं करावं या समाजाचं परिवर्तन? तेवढ्यात आवाज आला, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय, घोटभर पाणी वाढ ग माय. माझा दीनदलित समाज पाण्यासाठी कोरडा पडल्या घाशाने ओरडत होता. जनावरांना त्यावेळेस पाणी मिळत होतं, पण या गरीब लोकांना पाणी मिळत नव्हतं. हे म्हणाले, जा सावित्री, त्या लोकांना आत घेऊन ये, आपल्या हौदामधलं त्यांना पाणी दे. मी वाड्याबाहेर गेले. गरीब लोक गाडगी मडकी घेऊन खूप दारात उभी होती. मी त्यांना घेऊन आत आले, हौदाजवळ नेलं, सगळ्यांना पाणी पाजवलं. सगळे घोटघोट पाणी पिऊन तृप्त झाली. गाडगी मडकी भरून घेऊन गेली. आम्ही सगळ्यांना सांगितलं, तुम्हाला जेवढं पाणी लागेल या आणि आमच्या हौदावरून घेऊन जा. आम्ही सगळ्यांसाठी, अस्पृश्या अस्पृश्यांसाठी आमचा हौद खुला केला होता.
जेवढं जमेल तसं, जेवढं करता येईल तेवढं आम्ही समाजासाठी करत होतो. हे म्हणायचे, स्वतःसाठी जगायचं नाही, समाजासाठी जगायचं. एक दिवस हे एका विधवा बाईला घरी घेऊन आले. पोट वाढलेलं, कपाळावर कुंकू नव्हतं. काशीबाई त्यांचं नाव. आडलेली बाई होती, तिला कुणी मदत करत नव्हतं. आम्ही तिचं बाळंतपण केलं. तिला मुलगा झाला, यशवंत त्याचं नाव. यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. यशवंत आमच्या घरात खेळू लागला. त्यावेळी काय प्रश्न आहे तो लक्षात आला. आम्ही घरावरती पाटीच लिहिली, आडल्या नडल्या बायांनी इथं यावं, बाळंत व्हावं, मूल हवं असल्यास घेऊन जावं, नको असल्यास इथंच आमच्याकडं सांभाळायला ठेवावं. दीडशे वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी बालहत्या प्रतिबंधक कायदा आम्ही आणला. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. एका दिवशी आम्ही थकायला लागलो होतो. एका दिवशी हे पुस्तक लिहित बसले होते. रात्रीचे बारा वाजले होते. दारावर कुणीतरी ठकठक केली. मी दार उघडलं. दोन मारेकरी हातात कुऱ्हाड घेऊन धाडकन दरवाजाच्या आत घुसले. कुठं आहे तो ज्योतिबा, कुठं आहे तो ज्योतिबा, त्याची खांडोळी करायची आम्हाला. तसे हे पुढं आले, म्हटले मी हाय ज्योतिबा, काय काम आहे? तशी ती लोक म्हटले आम्हाला ज्योतिबाची खांडोळी करायचे पैसे मिळणार आहेत. तसं हे म्हणाले, माझी खांडोळी करायची जर तुम्हाला पैसे मिळणार असतील तर मला बरंच वाटेल, पण अरे तुम्ही कशासाठी मला मारणार आहात, कशासाठी मला तुम्हाला मारायला पाठवले, आधी हे तरी समजून घ्या. मी गुलामाला गुलाम म्हणून जगू नका हे सांगतोय, पोरीबाळींना शिकवायला सांग शिकायला सांगतोय, तुम्हाला जागृत व्हायला सांगतोय. अरे ज्याने तुमच्या हातात ह्या कुऱ्हाडी दिल्या दिल्यात का नाही, त्यांच्याच हातात तुम्ही कुऱ्हाडी देऊन बघा. तशी ती लोक पश्चाताप दग्ध झाली. त्यांनी कुऱ्हाडी टाकून दिल्या. म्हणले ज्योतिबा आम्ही तुमची खांडोळी तर करणार नाही, पण तुमच्याकडे वाकड्या नजरेनं जरी कुणी बघितलं तर आम्ही त्याची खांडोळी करून टाकू. झालं. ते मारेकरी बनून आलेली लोक आमच्या ज्योतिबाचे रखवालदार झाले. लोक म्हणायला लागली, काय ज्योतिबा चमत्कार करतो का काय, त्याला मारायला गेलेली लोक त्याचीच रखवालदार झालीत. आता आमच्या समाजकार्याला जोम चढला होता. रखवालदार सोबत होते, चांगलं काम करता येत होतं.
पण आता आम्ही जरा थकलेलोच होतो. एका दिवशी हे पुस्तक लिहित बसले होते आणि ह्यांचा उजवा हात चालेच ना, हातात जीव नसल्यासारखं वाटायला लागलं. ह्यांनी मला हाक मारली, म्हणले, सावित्री इकडं ये, बघ माझ्या हाताला काय झालंय, मला लिहिता येत नाहीये, माझा हात उचलत येत नाही. मी समोर आले, बघितलं, त्यांच्या हातावरून, उजव्या हातावरून वारं गेलं होतं, लकवा मारला होता. तसं ते म्हणाले, सावित्री उजव्या हातातला पेन घेऊन माझ्या डाव्या हातात दे, मी डाव्या हाताने पुस्तक लिहून पूर्ण करीन. सार्वजनिक. मग मी म्हटलं, तुम्ही सांगा, मी लिहीन. तसे ते म्हणाले, तुला कामं कमी का आहेत, तू तुझी तुझी कामं कर, मी डाव्या हाताने लिहून पुस्तक पूर्ण करीन. पुस्तकाचं नाव होतं सार्वजनिक सत्यधर्म. ह्यांनी डाव्या हाताने लिहून सार्वजनिक सत्यधर्म नावाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात होतं आपले सगळ्यांचे स्वतःचे जन्मापासूनचे मृत्यूपर्यंतचे विधी स्वतःच स्वतः करायचे, लुबाडणाऱ्या लोकांपाशी जायचं नाही. खूप महत्त्वाचं पुस्तक होतं हे सार्वजनिक सत्यधर्म. त्यांनी लिहून पूर्ण केलं डाव्या हाताने ते पुस्तक. लिहिलेलं पुस्तक, त्यांच्या पुस्तकांची शिदोरी आम्ही खुंटीला टांगली. ते म्हणाले, एक दिवस कोणीतरी युगपुरुष येईल, हे माझ्या विचारांचं गाठोडं खाली घेईल. ज्या स्त्रियांना गुलामगिरीत ठेवायचं, ज्या स्त्रियांना जखड जखडून ठेवायचं, असले नीच नियम ज्या मनुस्मृती नावाच्या पुस्तकात पुस्तकात लिहिलेले आहेत, ते ते पुस्तक तो योग युगपुरुष एक दिवशी येऊन जाळून टाकेल. आणि पुढं तसंच झालं. अलीकडे ह्यांना धाप लागायला लागली होती. एका दिवशी खूपच धाप लागली. संपलं, सगळं संपलं होतं. पण मी खचून गेली नाही, मी गळाटून गेली नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी यशवंताला म्हटलं, यशवंता उचलते मडकं, आपण स्मशानात जाऊन सगळी विधी पार पाडून घरी येऊ. परत त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालू. तसा त्यांचा मावस भाऊ पुढे आला, म्हणाला, खबरदार यशवंता, तू आमच्या जातीचा नाहीस, मडक्याला हात लावण्याचा अधिकार तुला नाही.
अशा वाईट परिस्थितीत देखील मला बोलणं भाग पडलं. मी म्हणलं, खबरदार, यशवंत आमचा मुलगा आहे, आम्ही त्याला दत्तक घेतलेला आहे, तुला मध्ये येण्याचा अधिकार नाही, तुला मडक्याला हात लावण्याचा अधिकार नाही, असं ज्योतिबांनी सांगून ठेवलेलं आहे. मी त्याला खंबीरपणे सांगितलं. मीच मडकं उचललं, मग चालायला लागलो. मी, यशवंता आम्ही जाऊन सगळे विधी पार पाडले. घरी आलो. परत त्यांनी सांगितलेल्या विचारावर, त्यांच्या मार्गावर आम्ही चालायला लागलो. दिवस जात होते. आम्ही आपलं समाजकार्य चालूच ठेवलं होतं. त्यांची इच्छा होती यशवंताला मी चांगलं शिकवावं, डॉक्टर करावं. मी यशवंताला चांगलं शिकवलं, डॉक्टर केला. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. तेव्हा प्लेगची साथ आली होती. काखेत गाठी यायच्या आणि माणसं माणसांना ताप यायचा आणि माणसं पटापटा मरायची. अख्खी घरच्या घरं वस पडायला लागली. एका लेकराला दवाखान्यात नेत नाही तर दुसरं लेकरू पडायला लागलं. दुसऱ्या लेकराला दवाखान्यात नेत नाही तर तिसरं लेकरू पडायला लागलं. एका माणसाला दवाखान्यात नेत नाही तर दुसरं माणूस पडायला लागलं. लोक पटापटा मरायला लागली. संसर्गजन्य रोग होता प्लेगचा. तरी मी घरोघरी जाऊन लोकांना घेऊन यशवंताच्या दवाखान्यात जायची, त्यांच्यावर होता होईल तेवढे उपचार करायची. यशवंता एकदा मला म्हणाला पण, आई संसर्गजन्य रोग आहे हा, मी करतो सगळं, तू घरात राहा. मला राग आला यशवंताचा. मी यशवंताला खडसावून सांगितलं, यशवंता कामात मन गुंतव, माणसात नाही. तसा यशवंता शांत झाला. म्हणला, आई तुझी मर्जी. माझं काम चालूच होतं. एका दिवशी तीन वर्षाचं बाळ किरकिर करत रडत रस्त्यावर पडलेलं. मला माहीत होतं त्याला प्लेगच झालाय. तरी मी त्याला घेतलं, काखेशी कवटाळलं. त्याच्या काखेत गाठी आल्या होत्या, तापानं फणफणत होतं, त्याला प्लेग झाला होता. पण मी मागचा पुढचा विचार केला नाही. मी असा विचार केला नाही की हे संसर्गजन्य रोग आहे, मी कसं या बाळाला कवटाळू. मी त्याला जवळ घेतलं. विचार केला, मी तर वटलेलं झाड आहे, पण ह्या लेकराला कमीत कमी माझ्या कुशीत उभं, माझ्या उभेत त्याचा आत्मा तरी शांत होऊ दे आणि होता होईल तेवढा प्रयत्न तरी करून बघू यशवंताच्या दवाखान्यात नेऊन. मी त्या लेकराला घेतलं, झपकन पाऊल टाकलं दवाखान्याच्या दिशेनं. हे काय, पण मला काही दिसेना. माझ्या डोळ्याला अंधारी आली. मला काय होतंय मला काही कळेना, मला रस्ता दिसेना, मी कुठं जाऊ, मी कशी जाऊ. यशवंता, मी ह्या लेकराला कसं तुझ्यापर्यंत पोचवू? यशवंता. मी कोसळले. सगळं संपलं होतं.
अशा रीतीने सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी कार्य केलं, याची आपण जाणीव ठेवूया. त्यांच्या विचारांवर चालूया, त्यांची पुस्तकं काढून परत वाचूया, आचरणात आणूया.